वा बाई, देऊ मी आवाज?
अगं आवाज दे मावशीबाईला. हा, तुझ्याकडेच बघते.
माझ्याकडे बघ.
अख्खा 4 महिने तुझ्याकडेच बघणार आहे मी आज. काय करते, काय करते? वा वा, आली फिरून. लाल चडी बे लाल चडी, लाल चडी बे लाल चडी, खूब लडी बे खूब लडी, ऐसा मतदान देख के चित्ती पडी. काय आवाज आहे मावशीबाईला?
देऊ?
दे आवाज.
असा आवाज येते, असा आवाज येते का गावाच्या भेंग्यातच घालते.
हा, असं आहे का? काय करते, काय करते तू? मावशीला बघते?
हा, मावशीला बघ.
तू मावशीला बघत नाही, तू मावशीला बघत नाही.
मग मग
हे आमच्या गावातले तरुण पोरं चिकने चिकने सुंदर सुंदर चपारा पोरं पुढून बसले. सुंदर चपारा चिकने पोरं पुढे बसले. पाय, एवढे काय आरळ मारायची गरज नाही, एवढे काही सुंदर नाहीत तुम्ही. हे आमच्या गावातले पोरं पुढे बसलेत ना, बरोबर यांच्यावर लाईन मारती.
नाही ग, हे का माझे परके आहेत का?
हे तुझी पडकी नाही आहे?
नाही, हे माझे सख्खे चुलत भाऊ आहेत.
मग कोण आहे? काय?
भाऊ.
थांबा थांबा, दाबून बसा, दाबून बसा. मन मी तुमची बाजू घेते. काय म्हणली तू?
भाऊ.
भाऊ म्हणू नको येडी.
मग
हे आमच्या गावातले पोरं चांगले नाहीये, यांना भाऊ म्हणू नको. पाय, पोरं आरळा मारत होते, तू भाऊ म्हटल्या बरोबर त्यांनी मुंडकं खाली टाकून दिलं. आमच्या पोरांच्या नादी लागू नको, डेंजर पोरं आमच्या गावातली. जसे दिसतेत ना तसं नाही येत बरं. देवाजवळ थंडे बसलेत, त्यांना थंडच बसू दे, त्यांना गरम करू नको ग बाई.
नाही तर काय करते नाही.
ये काय करतील, ये काय करतील?
हा हा,
वाकड बाबल्या काय करतील माहिती? वावर पाहिले का? वावर कोरडे खट वावर आहे, सगळे वावर तुला फिरून आणतील. अनुभव घ्यायचा आहे का? उतर 2 मिनिटं खाली. पुढच्या यात्रा बाजू तुझ्या अंगाची चिन्ह बी सापडू देणार नाही. दे आवाज.
का रे, देऊ का आवाज? अगं ये मावशी.
अगं आवाज द्यायचा नंबर तुझा आहे का?
माझा ग बाई. हा, माझ्याकडे लक्ष ठेव.
दे मग आवाज. बर बर बर. काय करते, काय करते?
आ आवाज शकते ना ग बाई.
येडी, आवाज शिकू नको.
मग
आवाज शिकल्यानंतर मूत खडा होतो. नाही, खरंच सांगते, मला माहिती नव्हतं, मला त्या पिंट्याने सांगितलं.
का रे भाऊ? होय,
काय विचारते त्याला?
असं विचारतीये मुतखडावस का?
हा, सांगून दिलं मुतखडा होतो, काहीच मुतखडा झालाय, काढून दे. दे आवाज, दे आवाज.
मी देऊ आवाज? आता देऊ.
नको, आता नको देऊ. हे बिचारा तमाशा पाहायला येऊन बसले, हे आता कंटाळलेत, घरी जातील.
मग हा हो हा हो नाही जासू लईसू.
हे कंटाळून घरी गेले का तुला काहीच काम नाही. परत तुझ्या घरी जाय, चांगला मोठा खलबत्ता घेऊन ये. मी माझ्या घरी जाती, तुला चांगली खपकी मसळ आणून देते.
हा
या ठिकाणी बसून जा, दोन्ही पाय लांबलचक करून दे, दोन्ही पायांच्या मध्ये दाबून खलबत्ता धर आणि रातभर तुझी एकटीच जातून का चाल दिले खप्पा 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 खप्पा.
हा, गावातले पंच कमिटी असतील त्यांनी लवकर लवकर कलावंताला चहा पाठवून द्या बरं, लवकर चहा पाठवून द्या.
आणि तुला काही तसं वाटत असेल ना तर 2 मिनिटं आहे ना, हे 2-4 जण उठून घे आणि तुझ्याबरोबर मसाला कुठून घे. घे ना त्यांचा मसाला कुठून दे ना. द्या आवाज, द्या आवाज.
देऊ का आवाज?
वय माग अगं आवाज यायचा नंबर
अगं आवाज यायला पहिला नंबर माझा ग.
द्या मग आवाज.
गाडीत पहिला बसणार नंबर माझाच, माऱ्या वरकारामध्ये पहिला नंबर माझाच, जेवणामध्ये पहिला नंबर माझा.
हा हा बरं मग द्या आवाज.
अगं मावशीला असं बी आवाज, असं बी आवाज देणार का? आत्ताच येते ना आत्ताच घालून देते दारात पाय मावशीचा.
काय बाई दारात पाय घाल, दुसरं काय घालू नका, लय मोठा त्रास होईल बरं तुम्हाला.
म्हणजे काय होणार आहे?
अगं बाई थंडी वाऱ्याचा दिवस आहे, आता काही गरम होतं, थंडी वाजते गरम होतं, म्हणून त्रास होईल म्हटलं.
असे का?
आवाज द्या द्या.
असे का? देऊ का? अरे मावशी
बाय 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 बाय. काय आवाज दिला या? अशा कशा आवाज दिला त्याच्या फारांच्या कोंबड्या फुसफुस पादू राहिला.
काय भाऊ तुला फार्मला कोंबड्या दिसतस का हो या?
याने काय आवाज देऊ आणि मावशी बाई का घराच्या बाहेर येऊ. या आजकालच्या काय तयार आहेत कच्च्या कैरा त्याला डालकी खाली झाकून ठेवू.
मग
हे पुढच्या वर्षी का माहिती.
हा असं आहे.
पिकेल आंबा मी आंबा घेती, चांगला गोडती, चांगला गोडती, एवढा मोठा रस काढती, एवढा मोठा गिलास घेते, त्या गिलासचा फुल भरती, पहिलाच गिलास भरून त्या तुझे पाहुणे बसले इकडे पाय,
तू केला मग तू येते बोलते बोलते काढती घेते फुल भरती कोणाला देशील? ते टोपीवाले का ते टोपीवाले?
चष्मेवाले चष्मेवाले.
दाजी तुमचा नंबर लागला बरं आता. घर बसले लक्ष्मी येले दादी.
चालेल ना आंब्यात रस? दोघांचा सल्ला चालेल, अर्धा अर्धा दोघ जण घ्या, चालेल का?
नाही हो ते तीन जण बसले ना, तिघींचा अर्धा अर्धा गेला शिवू देना.
असं आहे का?
मग
एक काम करा, तुम्ही आंब्याचा रस खाऊ नका, सर्दी खोकला होऊन जाईल. एक काम करा, तुम्हाला करीची चिरी ती रातभर चौकात बसा, अडे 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 चाल द्या. देऊ का आवाज?
ते.
अगं मावशी का मावशी का मावशी का मावशी.
अगं नाचत होते.
ए उसकेल, या तरुणपुरी नाचू राहिल्या, यांच्यात घुसून गेली का बरं थै थै करते ग?
हा म्हणलं मी बी माझा चिंगचिंगा मिटावून घेऊ.
कसला माशी बोमलला.
नाचायचा ग. बोल.
ए बाई, या तरुणपुरी आहेत, यांना लोक नाव ठेवणार नाही.
हा हा नाही
तू म्हातारी बाई, म्हाताऱ्या बाई लोक नाव ठेवतील, तू का बरं थै थै करते ग?
म्हणजे मी नको नाचू?
तू नको नाचू.
मी म्हातारी बाई आहे.
हा, हे लोक नाव ठेवतील तुला.
अगं जरी मी म्हातारी आहे ना, मला कधी कधी करायची आठवण येते डान्स.
हा काय मग डान्स ना पहिले घे ना.
आणि असं रोज थोडी करावं लागतं.
आणि मग
महिन्यातून 15 दिवसातून 8 दिवसातून एक टाइम झाला तर झालं डान्स ग.
काय तू डान्स ना पहिले घे ग.
आणि तुला काय वाटलं मी एकटी नाचते का?
मग मग बाई गो, तू आणि तुझा नवरा.
नाही नाही नाही, मी आणि माझा नवरा. हा
असू द्या बाबा, काका असू द्या. बरोबर, शांतता रसिकानो. ठीक आहे, बाबांचं बी ऐका थोडंफार, थोडं शांतता. बसा काका बसा. ऐका ऐका, बोलती.
काय झालं?
काल आमच्या घरी लग्न होतं, या का गावात पोरं आले होते, सर्वजण नाच डान्स करत होते.
हा,
तुम्ही दोघ जण कुठे डान्स करत होते?
अगं आम्ही दिवसा नाचत नाही ना, दिवसाने नाचत, दिवसा काय नाचत नाही.
तुम्ही दिवसा नाचत नाही, मग केव्हा नाचता? दिवसा कवा?
हे जवान जवान पोरं यांच्याकडे मोठा ले मोबाईल.
हा काय माझी बोमलला
आता आमची शूटिंग काढते नाचताना, नाचताना जर शूटिंग काढी व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्रामला पाठवून देतील आणि आमचे नातेवाईक पाहतील तर काय म्हणतील, चायला एवढं वय झालं यांचं तरी चालूच आहे डान्स.
हा काढली पाठवून देतील. काय म्हणतील? काय तू डान्स ना पहिले घे ग, मग केव्हा नाचता?
म्हणून आम्ही दिवसा नाचत नाही बाई. रात्रीचे 12-1 वाजले, मी आणि माझा नवरा घरात जातो.
बाई गो जातो
नवरा दोघं जण घरात गेले, मी पलंगावर बसते, माझा नवरा दरवाजा लावतो, खिडक्या लावतो, माझ्याकडे येतो, इकडे तिकडे पाहतो, बाहेर काढतो.
गेले, तू पलंगावर बसते, लावतो लावतो, येतो, पाहतो, काय
होम थिएटर ग, आवाज आवाज यायला पाहिजे ना.
पटकन बोलत जाय. हा काढलं, काहीच बात नाही.
होम थिएटर बाहेर काढ, माग पुढं काहीच पाहत नाही, देतो ना घालून मोबाईल मध्ये पिन,
काय हा म्हणजे डीजेचा आवाज यायला पाहिजे.
मोबाईल मध्ये पिन घातली, लगेच नाचायला सुरुवात.
घातली, माझ्या पूर्ण नाचत होत्या.
दांगड दिंगा नाही नाही, ब्रेक डान्स.
हा मग काय खोटे बोलते तुला ब्रेक डान्स येतो? ए मावशी खरं सांगू का, तुला ब्रेक डान्स येतो? माझ्या पोरीला शिकून दे का बाई.
नको नको, थंडीचे वागतील ती.
ए माझ्या पोरी भरकम आहे, त्या वाकून जाव का मोडून जाव, डान्स शिकूनच घेतील.
डेंजर हा डान्स डेंजर आहे.
अगं शिकवतो फक्त.
तुम्हाला पहिले मी दाखवते, चांगला वाटला तर डान्स करा.
बर चालेल चालेल, माझ्यासारखा तुझ्यासारखी का बरं?
माझा नवरा असं उभा राहतो, मी अशी उभी राहते, समोरला समोर परफेक्ट शॉट बसायला पाहिजे.
स्टेप स्टेप बसायला पाहिजे.
स्टेप अशी उभी राहिली, माझा नवरा काय करतो, वर तांगड्या करतो,
राहिली काय करतो? वर हात करतो.
हा वरती हात करतो, वरती हात केले काय करतो मग कट.
केले काय
म्हणलं भाऊ यो ब्रेक डान्स नाही, यो कंबर मोड्या डान्स आहे.
मग? ओय नालायक बाई, ए बेशरम, ए बेशरम, मूर्ख, हलकट, ए कुत्री, ए गोडी गोडी गोडी, अय गदडी, ओ रानकुली,
तू नालायक, तू बेसन, तू बेशरम, तू मूर्ख, ए हलकट, तू कुत्री, तू गोडी, तू गदडी व हा व श्रीवल्ली,
काय म्हणू तुला? ए ए माझी सवत तोडे तोडे येते का?
तू माझी सवत, तू कशी येते?
ए माझ्या नवऱ्याची बायको, ए तू बाई मी बाई, मला बायको करून काय करशील?
अगं तू माझी बायको, तुझा माझा टाळा बसणार नाही.
कसला माझी बोमन, तुला पण दोन पाय, तुला बी दोन हात, काय
काय प्यायचा, तुला दोन पाय, तुला दोन हात, तुला दोन डोळे,
तुला बी दोन डोळे.
तुला ती तर मला ही.
काय ग?
अगं तुला नऊवारी साडी, मला सहावारी साडी. हा.
मावशी, आज दिवस कोणता?
आज गुरुवार.
बाजार कुठला?
मोतीराम भाऊचा.
थोबाड पडू का?
म्हणजे?
बाजार मथुरीचा.
हा.
नेहमी बरोबर राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा नटून कटून सजून आल्यात.
बरं बरं. हा, सुजून आल्या.
हा, त्यांना कोणी मारलं का?
मला काय ठोक कशा?
सजून आल्या. सजून म्हणजे समजलं नाही?
नाही.
मी तुला सांगते, सजून नटून कशा आल्यात?
हा. हा.
पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या.
पायामध्ये पैंजण, हातामध्ये तांगड्या.
आता हे तांगड्या कशाला आणल्या तो?
मला तांगड्या घ्यायची सवय ना.
अरे बाळ, म्हणजे काय ग?
अगं माझा नवरा दारू पिऊन येतो, रोज मारतो, घरात घुसतो, बाहेर का पाठवलं तर जात नाही तो.
रोज तुला मारतो, मग काय करते तू?
तांगड्या धरून फेकावं लागतं त्याला.
असे का? तांगड्या नाही, हातामध्ये बांगड्या, होटाला लाली.
हातामध्ये बांगड्या, ओटाला आली.
मावशे, कमरेला कंबरपट्टा, पट्ट्यांचा आवाज कसा येतो?
हा. कंबरपट्टा कसा?
आता चुन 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 चुन.
काय तुम्ही आताच्या पुरी तुमच्या कंबरपट्टाचा आवाज असा छुनछुन येतो.
आणि मग?
अगं आमचा का छुनछुन यायचा का?
आणि मग?
नाही.
हे
रात्रीचे 8 तर सकाळी 5 वाजताच बंद पडायचो आम्ही.
बंदच राहू दे. मुलीला मारीचेर लवकर बाजार घे.
एक नंबर यो.
नमस्कार मावशीबाई.
चल घेतलं काय नेसलं काय?
मी घेतला विकायला ताक, माझा पण आहे पाक, तू त्या बाबा खाली जाऊन वा.
ताप पाप. चला हो, थांबा हो. हा, तुला का बाबा दिसतो का?
कोण आहे मग?
बाबा नाही, चांगला बाबाचा तंबाडे बाई.
मग
सुटला घेतला तर मागची पुढची आहे काहीच करणार नाही.
कशाची?
माझी का?
असं बोल ना.
काय नाव आहे साडीचं नाव?
धूमधडाका. हा.
धुमधडा का? आपली बी साडी आहे.
काय ग?
मारतडा का?
बाजार कसे जाते? साधे आणि सरळ.
चला अजून कोण
नमस्कार मावशीबाई.
घेतलं काय नेसलं काय?
विकायला घेतला चक्का, माणूस तर घेतला चक्का.
मला आहे का पक्का? सांभाळ बरं, गर्दीत कोणी बी मारण धक्का. हा पोरं पोरं चांगले नाही, गर्दी पाहून वर्दी मारते.
कशाला मारतीन का? हा,
आणि पहिले थंडीची वर्दी कोणी भेटून नाही राहिलं, त्याच्यात तू भेटशील तर तुझा साधा पीठ पडन का?
जाऊन आली मी.
जाऊन आले. जाऊ. काय नाव आहे साडीचं?
माझी साडीचं नाव सब कुछ दिखता है, सब कुछ दिखता है.
हा हा, काय को खोटा बोलताय? कुछ नाही दिखताय.
फिर?
ये भाऊ कवाचे डोळे वाचून पाहताय. याला विचार बरं, तेरे को कुछ दिखताय?
अगं माझ्या साडीचं नाव आहे का मावशीबाई?
याला दिसता नाही तर कॅमेरामध्ये झूम करून पाहताय, तरी पण नाही दिसताय. घे आपली बी साडी.
कोणती आहे का
अंधार में स्पष्ट दिसताय.
मावशीबाई? बाजारला काय जाती?
कशी जाते?
साधी आणि सरळ.
चला अजून कोण घेतलं काय नेसलं काय?
अगं नमस्कार मावशी. ए मावशी, अगं मी काय घेतलं दूध.
दूध निघतं का 4-5 लिटर?
हो. ऐ, माझ्या गाईन म्हशींचं दूध.
अरे आम्ही बी काय म्हशीचंच म्हणलो ना. तुला काय वाटलं तुझं? येडी तुझी चटाकची अपेक्षा नाही आणि तू कुठून 4-5 लिटर देशील?
मावशी शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, पोटाला लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार, पैंजण, बांगड्या, होटरा लाली, काजळ.
मावशी नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
हा, अगं तुम्ही आताच्या पुरी काही कामाच्या नाही.
काय आलं
अगं कुशाल नवऱ्याचं नाव कुंकू लावता.
मग?
अगं आम्ही मी नवऱ्याचं नाव कुंकू लावत नाही.
ए मावशी, अगं मी माझ्या नवऱ्याचं नावाचं कुंकू लावते, तू कोणाचं नावाचं लावते गो?
स्पेशल ग्रामपंचायत.
कोणी बी आज शिक्का मारा पावती भाडा घुसा, आपल्याकडे विचारायचं कामच नाही. आणि या विचाराचं काम नाही आपल्याकडं.
असं आहे का?
यो चांगला आहे का दारुड आहे का खरुड आहे, नाही नाही नाही. जो आला तो उला आणि चाल रे, चाल निघ रे.
मावशी, साडीचं नाव कुछ कुछ होता है.
काय नाव आहे? म्हणजे तेरे को भी होता है?
साडीचं नाव.
नहीं, मेरे को वाटला मेरे को होता है.
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
हफ्ते में दो बार करता है.
शिलगाव काय तिकडं.
मग रोज रोज नहीं होता है, मी तरी काय करताय?
मावशी, बाजार कसे जाते?
कशी?
साधे आणि सरळ.
सरळ चल. अजून कोण?
काय करते?
तू काय करत होती?
मी नमस्कार केला.
मी बी नमस्कार केला.
मी वरती गेला.
मी खालते केला.
तू खाली का बरं गेला?
मला तू वर भागव, मी खाली भागवतो.
हे? चल बोल.
घेतलं काय नसतं काय?
मला विचारलं?
हा हा काय? ओ या.
खरं सांग, मला विचारलं?
हा. ओ my God.
खरं सांग, मला विचारलं?
हा तुला तुझ्या आईला तुझ्या तुला काय ग्रामपंचायतीचा टेबल दिसतो का येऊ?
ए, जास्त बोलायचं नाही. ही माझ्या बोलण्याची पद्धत आहे.
अशी अशी मला विचारला, मला बी हात लावला.
अशीच. अशीच. मी बाई. मी बाई.
अगं मी बी बाई आहे ना.
ऐ, तू कोणती बाई?
मी बोकड बाई.
ही कुठं असते?
माणसात राहते.
माणसांमध्ये का बरं असते?
आमची बैठक बसते.
हा, तंबाखू खायची, चहा प्यायची, मग कशाची ग?
नाही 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 का जांजा वाढायची.
ए, जांग्याने गांजा. तू गांजा ओढते?
जांजा हा मला दूध येत,
गांजा ओढल्याने काय होतं? तुला दूध येतं? येईल दूध. तू काय करते?
त्याची चहा बनवते.
कुणाला पाजते?
तुम्ही तर पिता.
तूच पे.
मग
मावशे, मी नवीन माल घेतला.
कोणता?
नवीन माल, नवीन पद्धत, नवीन फॅशन.
कसा
तरुण पिढीसाठी तडकदार माल.
माल? कसा
सांगू तुला? मी घेते ना ते ये येते.
माल? मस्त या. <laughs> ते ते
मी तसं नाही केलं.
मग
नीट लक्ष दे. मी घेते ना ते ही येते. बोलत नको. अगं असं म्हणजे नुसतं मोठं लोकांचा हलवा.
मग आमच्या गरिबांचं कोणी हलवा म्हणजे
तू हलव ना. तसं नाही ग. माझा मला 100 रुपये तोळा. याला फक्त पैसेवालेच खाऊ शकतात. जे पैसेवालेत ना ते शांततेने मागे बसलेत. हे जे पुढे बसलेत ना, या आरोळ्या मारतात. ये हे सर्व गरीब आहेत.
का
या आरोळ्या मारणारे सर्व गरीब आहेत.
गरीब ए,
यांच्या खिशामध्ये पैसे नाही आहेत. हे गरीब लोक आपला माल खाऊ शकत नाही. बघ ग मावशी, त्यांचे तोंड बघ ग बाई ग.
त्यांच्या तोंडावर जाऊ नको, त्यांच्या तोंडावर जाऊ नको.
का बरं? का म्हणून?
त्यांचं ते पाय मन.
ए
आमच्या गरिबांचं मन किती मोठं असतं.
किती मोठं असतं.
तुला काय वाटलं ते मागं बसलेले तुझा माल खाती.
पैसेवाले खाती नाही, गरीब नाही खाऊ शकत.
अगं आमचे गरीब पोरं कसे राहते तुला माहिती नाही.
कसे?
दिवसभर कामाला जातील, 200-250 रुपये रोज कमावून आणतील, बाजारात घुसतील, तुझ्यासारख्या पोरीकडे 200-250 देतील आणि तिथं जाणार मोकळे होतील.
जातील, आणतील. ए पैसे आहे का पण? आहे, दाखवा बरं. काहीच नाही आहे तुमच्या खिशात.
अगं त्यांच्याकडं पैसे राहू नये तो नको राहू. हलवाला पैसे नाही लागत.
ए
हलवा घ्यायला पैसे लागत नाही.
विकायला घेतला हलवा, नेसायला साडी.
हलवा काय नाव आहे?
मावशे, माझ्या साडीचं नाव पत्र धिंगाणा.
हा पत्र्यात धिंगा ना आपली बी साडी.
बाई गो मावशे, काय सुंदर साडी नेसली ग बाई.
हा हा
बाई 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 बाई. ए मावशी, तू साडी नेसली?
नाही मी बोंगळे फिरते.
पहिले नऊवारी घालायची, आता सहावारी घालते.
हा.
तुझ्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं नाव काय?
पत्रा धिंगाणा.
आपली बी साडी फपुटे मी धिंगाणा.
काय? झाली तयारी, चालले बाजारी. बाजारी जाती?
कशी?
कशी जाती? खांदीशी तडका.
खानदेशी.
खांदीशी तडका.
हा.
कशी जाती बाजारी?
कशी?
व my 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 my.
ओ बापरे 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 बापरे.
तुझा बाप कशाला?
तुझी आई कशाला?
माझी आई बाजार करायला.
माझा बाप पिशवी धरायला.
ए फेक तुझ्या बापाचा बनका तिकडं.
तुझ्या आईला राहू दे.
ए तुझा बाप कशाला?
तुझ्या आई कशाला?
माझी आई स्वयंपाक करायला.
माझा बाप लाकडं घालायला.
ए माझ्या तुला मोडला.
माझा बापाचं बी लाकड मोडलं.
ए कशी जाती बाजरी?
कशी?
ओ my, मी कशी करू कशी करू कशी करू कशी करू?
तुला पटन तशी कर तशी.
मावशी कशी जाते बाजरी?
कशी?
साधी आणि सरळ. ए तू सरळ म्हणून नाही विचारलं, तू काय घेतलं बोंबल?
मी आपल्याला कुठे जायचंय?
बाजारला.
बाजारी जाण्या अगोदर मध्ये काय लागतं?
अगं ये म्हणतो पाणी.
यमुना डोवला काय सोडेले? आपल्या साड्या वरल्या व्हायला नको.
नको.
सगळ्यांनी काय करायचं?
काय करायचं?
एका हातात साडी धरायची, एक हात माटा लावायचा, उतरलो पाण्यात, पाय कसे करशील?
धरली, लावला, हा, असे जवळ जवळ.
अगं असे लांब कर ग,
नाही का बाई, मी असे जवळ जवळ नाही करायची, असे लांब लांब करायची.
तोंडावर पडशील. हा.
एवढे चवडे, अरे एवढे पाय चवडे का बरं करायचे?
आणि मग पाणी मधून जायचं ना.
ए हा, बर केली केली.
उतरलो पाण्यात, लागलं पायाला पाणी, साडी वरती करायची, थोडीशी वरती करायची, मामूली वरती करायची.
अगं कवर
चिमणी पाणी पित नाही तर वर चला.
चलो.